मारगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत ट्रकला इनोवा गाडीनं मागून दिलेल्या धडकेत चार जण ठार झाले तर एक जण गंभीर जखमी झाले यवतमाळ जिल्ह्यातील कळम जवळ हा अपघात घडला हे सर्वजण पंजाब येथील असून ते नांदेड इथं जात होते तर जखमींवर यवतमाळच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत पंजाब मधून काही भाविक नांदेड इथं गुरुद्वारा दर्शनाकरिता इनोवा गाडीनं निघाले नागपूर तुळजापूर या महामार्गावर कळंब जवळ इनोव्हानी ट्रकला धडक दिली सोमवार सकाळी पावणे सहाच्या सुमारास हा अपघात घडला अपघात इतका भीषण होता की इनोव्हा गाडी ही अक्षरशः ट्रकच्या मागील भागात अडकून पडली तर सुरक्षेच्या दृष्टीनं लावलेल्या एअर बॅग्सच्या सुद्धा चिंधड्या झाल्यात घटनेची माहिती मिळताच कळंब पोलिसांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं या अपघातात दोन पुरुष आणि दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला तर प्रकृती एका चिंताजनक असून यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत पहाटेच्या सुमारास ढुलकी लागल्यानं अपघात घडला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे तर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनीही घटनास्थळी भेट दिली